शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढलं असून रात्रभर या ठिकाणी पावसात जोर होता महाराष्ट्रातही इतर ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलं आहे एकूणच पावसाचं प्रमाण कुठे वाढतंय आहे हे आपण बघणार आहोत महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की जवळपास छत्रपती संभाजीनगर जालना हिंगोली परभणी बीड नांदेड लातूर अहिल्यानगरच्या नगरच्या तुरळक भागामध्ये आणि संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव वाढला आहे कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण वाढल्याचं दिसत आहे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं असून याचा आज दिवसभरात महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल हवामानात होत असलेल्या बदलामुळे आणि एकूणच बंगालच्या उपसागरात होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार असून मराठवाडा विदर्भ आणि कोकण असा आज जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे कोकणात आज काही विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे कोकणातील पावसाचं प्रमाण उद्या एकोणीस हे मोठ्या प्रमाणात वाढणार असून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कोकणामध्ये आहे पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत आहेत कोकणाबरोबरच पूर्व विदर्भातही अतिवृष्टी होऊ शकते असा सध्याचा अंदाज आहे साधारण वीस तारखेचा अंदाज आहे तीच परिस्थिती जवळपास एकवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे म्हणजे वीस एकवीस तारखेला देखील कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढणार आहे कोकणातील पावसाचं प्रमाण बावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र विदर्भ असं पावसाळी प्रमाण बावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे पुन्हा एकदा पावसात घट तेवीस तारखेला निर्माण होईल बंगालच्या उपसागरात अधूनमधून पुन्हा पुन्हा कमी दाब तयार होत आहेत त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळ वातावरण राहणार आहे आपण बघतो की अठरा तारखेला म्हणजे आज विदर्भ मराठवाड्याचा काही भाग आणि उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये आणि कोकणात पावसात जोर कायम राहणार आहे कोकणात आज पावसाची तीव्रता असून अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे त्याच वेळेस आपण बघतो की बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र आहे संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला केरळ ते सुरत किंवा अगदी गुजरातपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र या दोन्ही कमी दाबांमुळे महाराष्ट्रात पाऊस तर कायम राहील पावसाची तीव्रता मराठवाडा विदर्भ आणि कोकण असं एकोणीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे पावसाच्या प्रमाणात कमी दाबामुळे पुन्हा वाढ होणार असून पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ आणि कोकण को असं पावसाळ्यातून राहणार आहे मात्र आपण बघतो की या काळात पूर्व विदर्भ आणि कोकण को असं अतिवृष्टीची शक्यता आहे मुसळधार पाऊस या विभागात असेल एकवीस तारखेलाही हे वातावरण विदर्भ आणि कोकण को असं राहणार आहे मराठवाड्यातही हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही बावीस तारखेलाही पूर्व विदर्भ आणि कोकण को असं पावसाळ्यातून राहणार आहे या सर्व काळात एक निरीक्षण असं स्पष्ट होतं आहे की पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस कमी राहील पावसाच्या प्रमाणात हलकीशी घट तेवीस तारखेला होईल परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण हे पावसाचं तरुण पुढेही सातत्याने चालू राहील जुलैत दमदार पाऊस कोकणात होणार असल्यामुळे प्रकल्पांमध्ये मोठी वाढ होईल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वच पाणी प्रकल्प जवळपास भरले असून पावसाळ्यातील अर्धा पावसाळा म्हणजे जवळपास चौदाशे मिलीमीटर पाऊस झाला आहे कमी दाबाच्या क्षेत्रास पुन्हा एकदा बंगाल चौपसागरातून बळकटी मिळत असत असल्यामुळे ले। मराठवाडा आणि विदर्भ कोकण असं पावसाचं वातावरण आज देखील मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा हा आजचा अंदाज आहे एकोणीस तारखेला देखील विदर्भ मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे एकूणच आपण विदर्भ आणि कोकण असं पावसाळी प्रमाण वाढत असून या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे त्यामुळे या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो मुख्यत्वे करून यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढणार आहे कोकणातील सर्वच जिल्ह्यात हे पावसाचं प्रमाण वाढत आहे एकवीस तारखेला मॉडेलने तरी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये खास करून मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता दाखवली आहे मात्र त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाचं प्रमाण कमी होतानाही दाखवलं आहे बावीस तारखेला हे पावसाचं प्रमाण उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या त्यामुळे विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण बावीस तारखेलाही असणार आहे तेवीस तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र कोकण को असं मोठं पावसाळी क्षेत्र कायम राहणार आहे या पावसाळी क्षेत्रात पुन्हा बदल होत असून जो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी होत असलेला पाऊस पुन्हा एकदा वाढताना दिसतोय चोवीस तारखेला गुजरात आणि राजस्थान मध्य प्रदेशवर पाऊस वाढतोय त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात राहणार आहे बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढणार आहे अरबी समुद्रातून घेतले गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे कोकणात विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे एकूणच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढत असून याचा परिणाम या आठवड्याभरात पावसाचं प्रमाण कायम राहील सर्वच मॉडेल आता पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवत आहेत अंदाज बघतो महाराष्ट्रात जवळपास चोवीस तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भ असं वातावरण राहणार आहे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण दीर्घकाळ टिकण्याची शक्यता आहे म्हणजे आठवडाभर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचं वातावरण कायम राहणार आहे बंगालच्या उपसागरातील कबिदाबांचा प्रभाव महाराष्ट्रात सातत्याने राहिल्यामुळे महाराष्ट्राची पावसाची गरज बऱ्यापैकी भागली जाणार आहे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं असून याचा प्रभाव दिवसभरात महाराष्ट्रावर निर्माण होऊ शकतो सध्या देखील महाराष्ट्रात नांदेड लातूर बीड परभणी हिंगोली छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर पुणे या विभागात हलक्या पावसाचं वातावरण आहे संपूर्ण कोकण किनारपट्टीला जोरदार पावसाळी उतरणं आहे आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रामध्ये कोकणात सहित इतरत्रही आज पावसाळी प्रमाण वाढते आणि हे पावसाळी प्रमाण आज दुपारी अधिक वाढण्याची शक्यता असून विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असा याचा प्रभाव राहणार आहे विदर्भात दुपारनंतर पावसाचा प्रभाव अधिक वाढेल असं दिसतं आहे कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राकडे सरकत असून एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी उतरून राहण्याची शक्यता विदर्भ आणि कोकणमध्ये आहे विदर्भातील पावसाचे प्रमाण आता भविष्यात वाढत जाणार असून चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वर्धा या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे आपण बघतो की वाशिम हिंगोली यवतमाळ वर्धा अकोला अमरावती बुलढाणा या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र पुढे जळगाव जिल्ह्यावरही परिणाम करणार आहे त्यामुळे जालना छत्रपती संभाजीनगर नाशिकच्या काही भागात उत्तरेकडून आणि धुळे जिल्ह्यातही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे तर कोकण किनारपट्टीलाही जोरदार पाऊस राहणार आहे जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरून कमीदाबाचे क्षेत्र उत्तरेला सरकते तेव्हा तेव्हा बाष्पिक्त वारे अरबी समुद्रातून खेचले गेल्यामुळे कोकणातील पावसाचं प्रमाण वाढते एकूणच हा आठवडा चांगला पावसाळी राहील असं दिसतं आहे आणि पुढच्या आठवड्यात देखील कमीदाबाचं क्षेत्र विकसित होत राहणार असल्यामुळे पावसाचे संकेत येत आहेत पंचवीस तारखेला दुपारनंतर एक कमीदाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार होईल बंगालच्या उपसागराच्या उत्तर टोकाला आणि ते पुन्हा एकदा मध्य भारताकडे सरकण्याची शक्यता आहे त्याचा विदर्भापर्यंत परिणाम होण्याची शक्यता आहे म्हणजे आपण बघतो की आणि असे कमीदाब जेव्हा तयार ते होतात तेव्हा कोकण किनारपट्टीतही ते पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होते कारण समान अशा प्रकारचं पश्चिमेकडून किनारपट्टीलाही कमीदाबाचं क्षेत्र विकसित होतं आपण बघतो याचा रूट देखील मध्य भारतातून असल्यामुळे विदर्भ उत्तर महाराष्ट्र असं याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे एकूणच चांगल्या पावसाचे संकेत या पुढील काळात आहेत आपणास व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा, करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा